Six std saptrang पाठ क्रमांक तेरा संत बसवेश्वर या पाठाखालील स्वाध्याय म्हणजेच प्रश्न उत्तरे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रश्न पहिला, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. बसवेश्वर कोणत्या राज्याचे महामंत्री होते? उत्तर, बसवेश्वर मंगळवेढा मंगळवेढा राज्याचे महामंत्री होते. दोन, नीलांबिका अचानक का ओरडू लागली? उत्तर, नीलांबिकेचा गळ्यातला रत्नजडित हार गळ्यातून ओढून कोणीतरी पळून जात आहे ते पाहून नीलांबिका अचानक ओरडू लागली. तीन, कोणता व्यवसाय सर्वात महत्त्वाचा आहे? उत्तर, ज्यामुळे स्वतःचे व कुटुंबाचे पोट भरेल असा व्यवसाय अत्यंत महत्त्वाचा आहे. खालील प्रश्नांची उत्तरे चार ते पाच वाक्यात लिहा. एक, रामान्नाच्या मनात चोरीचा विचार का आला? उत्तर, दुष् दुष्काळ पडल्यामुळे रामान्नाच्या शेतात काहीच धान्य उगवले नाही, तसेच त्याचा एक बैलही चाऱ्याशिवाय मेला. बाईसाहेबांच्या गळ्यात दागिने चमकत होते ते पाहून रामान्नाच्या मनात चोरीचा विचार आला, कारण त्याची मुले आणि बायको उपाशी होती. दोन, बसवेश्वरांनी चोराला कोणता उपदेश दिला? उत्तर, बसवेश्वरांनी चोराला उपदेश केला की मंदिरात जाऊनच पूजा करता येते असे नाही, आपण काम करत असलेल्या ठिकाणी पूजा होते, ज्यामुळे आपण व आपले कुटुंब सुखी होईल तो खरा व्यवसाय. हे केल्यानेच माणूस सुखी होतो. धन्यवाद.